नमस्कार, मी प्रियांका आपल्या सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी तुम्हाला एक प्रभावशाली, एक अचूक उपाय सांगणार आहे घरातील एक वस्तू वापरून. ही घरात इझिली आपल्याला वस्तू मिळते, ती म्हणजे मीठ. मीठ आपल्याला या उपायामध्ये तुम्ही समुद्री मीठ वापरू शकता किंवा सेंधव मीठ वापरू शकता किंवा काळे मीठ. जर यापैकी कोणतेही मीठ तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपल्या घरामध्ये जेवणामध्ये जे आपण बारीक मीठ वापरतो ते तुम्ही वापरलं तरी चालेल. आता बघा, मीठाचे उपाय जर तुमच्या अगदी मनापासून विश्वासाने जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या जीवनात मोठा परिवर्तन दिसून येईल. तुमच्या आयुष्यात कितीही प्रॉब्लेम असू दे, अडचणी असू दे, कोणतीही समस्या असू दे, कोणतेही मार्गामध्ये अडथळे येत असतील तर या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला हे उपाय केल्यानंतर खूप चांगला परिणाम दिसून येईल. हे खूप सात्विक उपाय आहेत. जर तुम्हाला शत्रूची बाधा झाली असेल, शत्रूने तुमच्यावर काहीतरी केलं असेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, लहान मुलांना नजर लागली असेल, तुम्हाला नोकरीमध्ये काही प्रमोशन मिळत नाहीये किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल किंवा घरामध्ये सतत एक नकारात्मक ऊर्जा जाणवती आहे, असं कितीही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात असू दे, एखादी व्यक्ती घरामधील सदस्य एखादा सतत आजारी पडत असेल आणि सगळा पैसा त्याच्या आजारपणात जात असेल, पैसा टिकत नसेल, तर या सगळ्या तुमच्या समस्यांवर मी तुम्हाला इथे एक अचूक उपाय सांगणार आहे. फक्त एक वस्तू वापरून, मीठ हे वापरून तुम्हाला हे बाकीचे उपाय करायचे आहेत. तर बघा, आपण जास्त वेळ घालूया नको, तर पहिला उपाय सांगते. पण त्याआधी बघा, मिठासंबंधित थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. मीठ तुम्ही घरामध्ये काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. प्लास्टिक किंवा स्टीलची बॉटल तुम्हाला वापरायची नाहीये. तुम्हाला वापरायचे काचेचं कंटेनर आणि त्यामध्येच तुम्हाला मीठ भरून ठेवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे आपण चमचा ठेवतो तो चमचा ओला असला नाही पाहिजे, चमचा सुका असला पाहिजे, जेणेकरून जर ओला असेल तर मीठ सुद्धा लवकर ओलं होणार आणि ओलं मीठ आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाहीये, ते लवकरात लवकर तुम्हाला चेंज करायचं आहे. आणि बघा, तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुमच्या घरामधील मीठ संपतं तेव्हा तुम्हाला स्टॉकमध्ये आधीच एक्स्ट्रा मीठ आणून ठेवायचं आहे. ह्या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीही बाहेर निघून जाणार नाही. आता मी तुम्हाला उपाय सांगते. आता बघा, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती बाहेरून आली आहे आणि ती तुम्हाला भेटून निघून जाते. आता ती गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये सतत नकारात्मक तुम्हाला ऊर्जा जाणवत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, आपापसात वादविवाद होत असतील किंवा काहीतरी अशी ऊर्जा जाणवते जेणेकरून आपल्या घरामध्ये सगळं वातावरण बिघडलं आहे, कोणीतरी आजारी पडते, काही ना काही, म्हणजे एक प्रकारे तुम्हाला नजर लागल्यासारखं होतं किंवा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते.
तर त्यावरती तुम्हाला उपाय सांगते. आता असं जर तुम्हाला जाणवत असेल की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात आहे, कोणीतरी आल्यानंतर असं तुम्हाला जाणवत असेल, तर काय करायचंय, एक काचेचं बाउल घ्या, त्यामध्ये तुम्हाला समुद्री मीठ, जाडं मीठ भरून ठेवायचं. ते नसेल तर तुम्ही घरातील जे मीठ वापरता ते ठेवलात तरी चालेल. आता या बाउलमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे काळी मिरी, 7 काळी मिरी ठेवायची आहेत आणि हे बाउल तुम्हाला घरामध्ये तुमच्या कोणत्याही दिशेला तुम्ही ठेवून देऊ शकता. हॉलमध्ये ठेवा, किचनमध्ये ठेवा, कुठेही तुम्ही हे बाउल ठेवू शकता. आता हे भांडे ठेवल्यानंतर बघा, तुम्ही काळी मिरी नाही वापरू शकत तर तुम्ही कोळसा वापरला तरी चालेल. 7 काळी मिरी वापरण्याऐवजी जर तुम्ही 2-3 कोळसाचे तुकडे जर त्यामध्ये लपवून ठेवले, त्या मिठामध्ये लपवून ठेवले, तर तुम्हाला याचा जास्त प्रभाव दिसून येईल. तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा त्या मिठामध्ये खेचली जाईल आणि हे मीठ तुम्हाला दर 15 दिवसांनी चेंज करायचं आहे. दर 15 दिवसांनी तुम्हाला रिप्लेस करायचं आहे आणि जे आधीचं जुनं मीठ होतं ते तुम्हाला बाथरूममध्ये फ्लश आउट करायचं आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरी चालेल. ते काही नाही, नकारात्मक ऊर्जा ते काढण्याचं एक साधन आहे. त्याच्यामुळे काही तुम्ही असं समजू नका की मीठ लक्ष्मी आहे तर ते आपण बाथरूममध्ये कसं फ्लश करायचं किंवा डस्टबिनमध्ये कसं टाकायचं, तर असं काही नाही आहे. ते एक नकारात्मक ऊर्जा शोषून घेतलेलं ते मीठ आहे, त्यामुळे ते तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरी चालणार आहे. त्यानंतर दुसरा उपाय, तुमच्या घरामध्ये तुमच्या फॅमिलीमध्ये जर एखादी व्यक्ती आहे, एखादा सदस्य आहे जो सतत आजारी पडत असेल, आजारपण त्याच्या पाठीशी लागलेलंच आहे, त्याच्या पूर्ण आजारपणात तुमचा पैसा वाया जातो आहे, पैसा जास्त खर्च होत आहे आणि तो काहीही केला, कितीही उपाय केले, कितीही उपचार केले तरी तो बरा होत नसेल, तर तुम्हाला हा उपाय करायचा. आता काय करायचं, तो व्यक्ती एक तुमचा सदस्य आहे घरातील, तो जर आजारी असेल तर तो जिथे बेडवर झोपतो त्याच्या डोक्याजवळ तुम्हाला एक काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे. अर्ध ग्लासभर पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला समुद्री जाडं मीठ मिळतं ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि तो ग्लास तुम्हाला जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीच्या डोक्याजवळ पूर्ण रात्रभर तसाच ग्लास ठेवून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी जे आहे त्या पाण्यामध्ये तुम्ही चेक करा, ते पाणी पूर्णपणे चेंज झालेलं असणार आहे. साधारण तुम्हाला पिवळसर दिसेल किंवा हिरवसर दिसेल किंवा अगदी गढूळपणा त्या पाण्यामध्ये आलेला दिसेल, जेणेकरून त्यामध्ये जी काही त्याची नकारात्मक ऊर्जा शरीरात आहे ती सगळी खेचली जाते आणि त्यामुळे त्या पाण्याचा रंग चेंज होतो. तर ते पाणी तुम्हाला दुसऱ्या दिवशी बाथरूममध्ये फ्लश करायचं आहे किंवा तुम्ही बेसिनमध्ये टाकून दिला तरीही चालेल. तर हा उपाय जर तुम्हाला पॉसिबल नसेल की रोज आम्ही एक ग्लासभर पाणी ठेवू शकत नाही मीठ टाकून, तर तुम्ही काय करा, एक काचेचं बाउल घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला जाडं मीठ भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दुसरं काही टाकायचं नाही. ते त्याच्यात तुम्ही पूर्ण तो जिथे बेडवर झोपतो त्या बेडच्या बाजूला तुम्ही ते मीठ ठेवून द्यायचे आणि दर आठवड्याने तुम्हाला ते मीठ चेंज करायचं आहे. बस एवढाच उपाय आहे आजारी व्यक्तीसाठी. त्याचं आजारपण सुधरेल, त्याचे आरोग्य सुधरेल, तो हळूहळू त्या आजारातून बाहेर पडेल आणि त्याच्यावरती जे काही उपचार चालू आहेत त्याचा त्याला चांगला प्रभाव दिसून येईल. तो लवकरात लवकर बरा होण्यास स्वतःहून प्रयत्न करेल. तर हा एक उपाय आहे. त्यानंतर बघा तिसरा उपाय सांगते. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि त्यांना जर सतत नजर लागत असेल किंवा त्यांना वाईट स्वप्न पडत असतील तर काय करायचं, तुम्ही स्वतः त्याची आई आहात किंवा वडील असाल तर तुम्ही स्वतःच्या हातामध्ये जाडं मीठ घ्यायचं आहे. जाडं मीठ घ्या, मुठभर हातामध्ये मीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर काळी आपली जी मोहरी आहे ती मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि त्या मुलावरून तुम्हाला 7 वेळा गोल फिरवायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवार, रविवार आणि सोमवार सलग 3 दिवस करायचा आहे. तुम्हाला काय करायचं, त्या मुलावरून 7 वेळा ते जे मीठ तुम्ही हातात घेतलंय, मोहरी घेतली आहे, ते तुम्हाला 7 वेळा उतरवायचं आहे आणि त्याच्यावरील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती लवकरात लवकर नष्ट होऊ दे असं तुम्हाला पूर्णपणे बोलायचं आहे आणि ते मीठ तुम्हाला वॉश बेसिनमध्ये फ्लश आउट करायचं आहे. ओके, त्याच्यावर जे काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा त्याला वाईट स्वप्न पडत असतील, जी काही नजर लागली असेल ती नष्ट होईल. तो आता पुढचा उपाय सांगते. घरामध्ये पती पत्नीमध्ये, नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत असेल, त्यांच्या रिलेशनशिपमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येत असेल किंवा एकमेकांचं अजिबात पटत नसेल किंवा मुलांवरून वाद होत आहेत, कामावरून वाद होत आहेत, पैशावरून वाद होत आहेत त्या दोघांमध्ये, तर त्यांनी काय करायचंय, त्यांचा बेडरूममध्ये जिथे बेड आहे त्या बेडच्या चारही कॉर्नरला त्यांनी जाडं मीठ थोडंसं जमिनीवर ठेवायचं आहे. बेडच्या चारही कॉर्नरला त्यांनी जाडं मीठ ठेवायचं आहे. कधी? शनिवारी. शनिवारी रात्री त्यांनी हा उपाय करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवारी ते तुम्ही झाडूने ते मीठ बाजूला करायचं आहे आणि बाथरूममध्ये टाकून द्यायचं आहे किंवा पाण्याखाली प्रवाहित करायचं आहे. याने तुम्हाला फक्त हा आठवड्यातून एकदा उपाय करायचा आहे शनिवारी. फक्त तुम्ही हे जे उपाय करणार आहात ना, तर ते मनातून एक सकारात्मक विचार करून करा की हा उपाय केल्यानंतर माझ्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत ते दूर होणार आहेत, असा तुम्ही सतत मनात विचार करा आणि त्यानुसार तुम्ही हे उपाय करायला सुरुवात करा. तर पती पत्नीमधील जे काही रिलेशनशिप बिघडलेलं असेल ते सुधारायला सुरुवात होईल आणि त्यांच्यात प्रेम वाढेल. तर या प्रकारे तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता मी स्वतःबद्दल सांगते. जर स्वतःला असं आतून वाटत असेल की माझा ऑरा खूप चेंज झाला आहे, मला एक प्रकारे नकारात्मक वाटत आहे किंवा माझ्यातील जी ऊर्जा आहे ती म्हणजे चांगली वाटत नाही आहे, असं आपल्याला कधी-कधी वाटतं ना की मनात सतत वाईट विचार येतात, कुठेच जाऊ नाही वाटत, कुठचंच काम करू वाटत नाही, सतत असं झोपून राहावं किंवा बसून राहावं असं वाटत असेल किंवा म्हणजे काय होतं, आपल्यातली जी ऊर्जा आहे ना ती एक प्रकारे नकारात्मक होऊन जाते. आता ही आपल्या ऑरा चेंज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये मीठ घ्यायचं आहे आणि आपल्या भोवती 3 वेळा ते फिरवायचं आहे. पूर्णपणे डोक्यावरून 3 वेळा फिरवायचे आणि ते फिरवल्यानंतर परत हातात ते मीठ जे फिरवलंय ते घ्यायचे आणि बोलायचं की माझ्यातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा माझ्यातली जी वाईट ऊर्जा आहे ती नष्ट होऊन जाऊ दे आणि माझ्यात आता पॉझिटिव्ह ऊर्जा येऊ दे, असं बोलायचं आहे आणि ते तुम्ही पाण्याखाली मीठ प्रवाहित करून द्या, नळाखाली सोडून द्यायचं आहे, बेसिनमध्ये टाकून द्यायचं आहे. तर जे काही तुमच्यावरती ब्लॅक मॅजिक झाली असेल, काळी जादू झाली असेल किंवा कोणीही काहीही केलं असेल तर हा एक उपाय फक्त तुम्ही शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस सतत करा. तुम्हाला नजर लागली असेल, काही प्रॉब्लेम नोकरीत येत असतील, कोणाचीही म्हणजे एक प्रकारे आपण जर प्रगती करायला लागलो कामामध्ये तर खूप लोकांची आपल्याला वाईट नजर लागते की बघ तो चांगला पुढे जात आहे, प्रगती करत आहे, अशी नजर आपल्याला लागते. तर त्यामुळे असं जर तुम्ही शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस सतत जर तुमच्या पूर्ण डोक्यावरून 3 वेळा जर तुम्ही मीठ उतरवलं तर तुमच्या जे काही तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम येतात ते दूर होतील. तर हा एक उपाय करून घ्या. आता मी तुम्हाला एक मोठा उपाय सांगते. शत्रूची बाधा होत असेल, म्हणजे शत्रू जर तुमच्या पाठी खूप म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होत असेल, तो त्रास देत असेल तर काय करायचं आहे? तर तुम्हाला बघा इथे प्लास्टिकची एक बॉटल घेऊ शकता, कोणतीही प्लास्टिकची एक बॉटल घ्या आणि तुम्हाला त्या बॉटलमध्ये राईचं तेल अर्ध्या बॉटलपर्यंत भरून घ्यायचं आहे. ती बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये राईचं तेल टाकायचं आहे आणि तुम्हाला एक वस्तू लागणार आहे इथे कोरा पेपर, व्हाईट एक कोरा पेपर घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक काळ्या रंगाचा पेन घ्यायचा आहे. आता त्या पेपरवरती जर तुम्हाला शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव लिहायचं आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. ओके, तर तुम्ही त्या पेपरवरती शत्रूचं नाव लिहा. जर तुम्हाला शत्रू माहिती नाही, पण शत्रू तुम्हाला माहिती आहे की कोणता तरी शत्रू माझ्या मागे लागलाय, त्याचा त्रास मला होतोय, पण त्याचं नाव माहिती नाही, तर तुम्ही फक्त त्या पेपरवरती शत्रू लिहा. ओके, आणि जर नाव माहिती असेल तर ते काळ्या पेनाने त्याच्यावरती नाव लिहायचं आहे आणि तो पेपर फोल्ड करून त्या बॉटलमध्ये जिथे तुम्ही तेल भरलेलं आहे, राईचं तेल, त्या बॉटलमध्ये तो पेपर फोल्ड करून टाकून द्यायचा आहे. ओके, आणि शनिवारी तुम्हाला हा उपाय जर तुम्ही सकाळी केला असेल तर संध्याकाळी पिंपळ वृक्ष तुमच्या घराच्या जवळ कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथे तुम्ही त्या पिंपळ वृक्षाच्या मुळापाशी ती बॉटल ठेवून द्यायची आहे. किंवा पिंपळ वृक्ष नसेल तर तुम्ही काय करा, तो कुठेतरी घराबाहेर लांब जा आणि मातीमध्ये थोडासा खड्डा करा आणि त्या मातीमध्ये तुम्हाला ती बॉटल पुरून ठेवायची आहे. वरून माती टाकायची आणि त्याच्यावरती एक मोठा दगड ठेवायचा आहे. जिथे तुम्ही बॉटल आतमध्ये मातीमध्ये पुरून ठेवली आहे त्याच्यावरती मोठा दगड ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे तिथेच उभं राहून की माझ्या आयुष्यात जे कोणी माझे शत्रू आहेत त्यांचं मी नुकसान करू पाहत नाहीये, त्यांचं काहीतरी वाईट होऊ दे असं मी म्हणत नाहीये, पण तो मला जो त्रास देतो आहे त्यापासून माझं रक्षण करू दे आणि त्याने मला त्रास देणं बंद करू दे, असं तुम्हाला त्यावेळी बोलायचं आहे. आणि हा खूप सात्विक उपाय आहे. याने त्या शत्रूला काही त्रास होणार नाही आहे, फक्त तुम्हाला त्याच्यापासून जो काही त्रास होतोय त्याच्यापासून म्हणजे त्याचं एक प्रकारे माइंड चेंज होऊ शकतं. हा जर उपाय केलात ना तर तुमचा जो कोणी शत्रू आहे त्याचा माइंड चेंज होईल की नाही, मला त्याला त्रास नाही द्यायचा आहे. ओके, तर हा एक प्रकारे सात्विक उपाय, त्याचं वाईट नाही होणार, पण तो तुम्हाला जर त्रास देत असेल तर तो त्रास देणं बंद करेल. तर हा अशा प्रकारे तिथे तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि माफी मागायची आहे पिंपळ वृक्षाजवळ की माझ्या हातून जर काही कोणाचं मन दुखावलं असेल, काही मी वाईट बोलून गेलो असेल तर मी माफी मागतो आणि जर माझा कोणी शत्रू असेल तर मी त्याचं वाईट होऊ दे असं मी बोलत नाहीये, पण त्याने मला त्रास देणं बंद करावं असं माझी इच्छा आहे, असं तुम्हाला बोलायचे आहे. आणि तुम्ही तिथून आपल्या घरी यायचं आहे आणि हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कोणाशीही रस्त्यामध्ये येताना बोलायचं नाही आहे. तर हा खूप साधा सोपा उपाय आहे. हा तुम्हाला शनिवारी करायचा आहे. शत्रू संबंधित उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. नजरबाधा, नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्ही शनिवार, रविवार, सोमवार असे 3 दिवस सलग उपाय करायचा आहे. आणि पती पत्नीने फक्त शनिवारी हा आठवड्यातून एकदा उपाय करायचा आहे, जो मी तुम्हाला सांगितलंय. तुमच्या बेडच्या खाली चारही बाजूला तुम्हाला मीठ ठेवून द्यायचं आहे आणि रविवारी ते तुम्हाला साफ करून घ्यायचं आहे आणि बाथरूममध्ये टाकून द्यायचं आहे. आता एक महत्त्वाचा टिप्स सांगते तुम्हाला, उपाय नाहीये, एक टिप्स सांगते. तुम्हालाही माहितीच असेल, आपल्या जुन्या लोकांनी आपल्याला, आई वडिलांनी वगैरे आपल्या आजी आजोबांनी सांगितलंच असेल, तरी पण मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचंय, कधीही कोणाला मीठ देताना ते पटकन असं हातावर त्याच्या द्यायचं नाही. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये मीठ काढून ते तुम्ही पास करू शकता किंवा एक मिठाचं भांड आहे तेच त्याच्याजवळ देऊ शकता. फक्त तुम्हाला हातावरती मीठ द्यायचं नाही किंवा जेवणामध्ये वरून मीठ टाकायचं नाही. यामुळे काय होतं, घरामध्ये वादविवाद होतात. त्याच्यामुळे ही जी टिप्स आहे ती लक्षात ठेवा. तर आज मी तुम्हाला जवळपास 7-8 उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय तुम्हाला कसे वाटले आणि हे जे सात्विक उपाय आहेत ते तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला जो काही फरक जाणवेल तो मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.